नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? मजेत आहात ना? आज आपण चवदार आणि झटपट होणारी कांद्याची पात कशी करायची ते पाहणार आहोत. कांदेपात म्हणजे पान असलेला कोवळा कांदा. कांदेपात अनेक पदार्थात वापरतात. यात जीवनसत्वे, खनिजे भरपूर प्रमाणात असतात आणि हृदयाचे सुद्धा आरोग्य सुधारते. चवदार, पौष्टिक आणि झटपट होणारी कांद्याची पात कशी करायची ते आज आपण पाहूया. इथे मी एक गड्डी कांद्याची पात घेतलेली आहे. ती व्यवस्थित आता साफ करून घ्यायची आहे, कारण तिला माती लागलेली असते. मग आपण छान अशी साफ करून घेऊया. इथे पहा तुम्ही, हे वरती खाली जे थोडे पिवळे पिवळे असतं ते कट करून घ्यायचं. त्यानंतर कांद्याचा पुढचा भागसुद्धा कट करायचा आणि ह्याप्रमाणे पद्धतीने आपण साफ करून घेऊया. तर चला, मी आता साफ झाले की तुम्हाला दाखवते. कांदापात छान अशी स्वच्छ साफ झालेली आहे. आता आपण ती कट करून घेऊया. ह्या पद्धतीने बारीक बारीक कट करून घ्यायचे असतात. कांदापात खाण्यासाठी तर टेस्टी लागतेच, पण तिचे खूपच उपयोग आहेत. आरोग्यासाठी ती खूपच चांगली आहे. तर तुम्ही सगळ्यांनी ही कांद्याची पात अशी झटपट होणारी कांद्याची पात करून नक्की खा. आणि ताजी ताजी आहे, तुम्ही दिसत आहात तर ताजी ताजी भाजी तर खूपच टेस्टी लागते. तर ह्या पद्धतीने मी सर्व इथे कट करून घेतलेले आहे. सर्व कांदापात कापून झालेली आहे. टोपामध्ये मी पाणी घेतलेले आहे आणि त्यामध्ये मी कांदापात ठेवलेली आहे. म्हणजे काय होतं की खाली माती बसून राहते. आता मी ही कांदापात स्वच्छ धुवून घेत आहे. इथं घेतली आणि त्याच्यासाठी मी इथे आता मुगाची डाळ घेतलेली आहे, ती पण भिजवून घेतलेली आहे. एक 15 मिनटं भिजवलेली आहे. 7-8 पाकळ्या लसणाचा चेचून घेतलेले आहे. तेल टाकलं आपण आता एक पळी, त्यामध्ये मी लसूण टाकला, हिरवी मिरची कट करून टाकलेली आहे. मी इथे एकच टाकली, पण तुम्हाला जसं हवी असेल तसं 4-5 टाकू शकता. आणि इथे छान आता आपण मिक्स फ्राय करून घेऊया इथे. आणि ह्यामध्ये आता मी पाव चमचा हळद टाकलेली आहे. तुम्ही हळद ऑप्शनल आहे, म्हणजे तुम्ही टाकू शकता किंवा नाही, पण हळद टाकलेली चांगली असते. कोण कोण कांद्यापातीमध्ये हळद टाकत नाही, पण मी टाकते. आणि आता इथे आपण कांद्याची पात ह्यावरती टाकून घेऊया. त्यानंतर इथे मी मीठ टाकत आहे, चवीप्रमाणे मीठ टाकायचं आणि ही आपण व्यवस्थित मिक्स करूया भाजी. आणि आता मी इथे एक 5 ते 7 मिनिटांसाठी आपण इथे झाकण ठेवूया. झाकण ठेवली की ती शिजते. कांदापातीमध्ये जीवनसत्वे आणि खनिजांचे भरपूर प्रमाण असल्यामुळे आपल्या आरोग्यास ही खूपच चांगली आहे आणि त्यामुळे आपल्या हृदयाचे पण आरोग्य सुधारते. तर आता मी परत झाकून ठेवत आहे आणि इथे आता आपली कांदेपात तयार झालेली आहे. तुम्ही पाहू शकता किती छान टेस्टी अशी कांद्याची पात तयार झालेली आहे. खाण्यासाठी तर एवढी छान लागते ना, खूपच छान. आणि भाकरीच्या बरोबर खायला तर खूपच मजा येते. तर फ्रेंड्स, तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर तुम्ही लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि माझे व्हिडिओ पाहत राहा. Bye bye.